कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियानचा 8 जून 2020च्या रात्री मृत्यू झाला आणि त्याच्या 6 दिवसानंतर सुशांत सिंह राजपूतनं देखील आत्महत्या केली. दिशा सालियाननं 14व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याचं त्यावेळी बोलण्यात आलं. पण आता 5 वर्षांनी दिशा सालियन प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण दिशाचे वडील सतीश सालियन यांनी आता आपल्या मुलीच्या मृत्यूविषयी संशय व्यक्त केलाय. आपल्या मुलीनं आत्महत्या नाही तर तिची हत्या झाल्याचा संशय सतीश सालियन यांनी व्यक्त केलाय आणि या प्रकरणी त्यांनी आता हायकोर्टात धाव घेतली आहे. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी नव्याने चौकशी करण्यात यावी अशी याचिका तिचे वडील सतीश सालियन आणि वकील निलेश ओझा यांनी कोर्टामध्ये दाखल केली आहे. दिशाच्या वडिलांचे वकील निलेश ओझा यांच्या म्हणण्यानुसार या याचिकेमुळे आणि या प्रकरणाला वेगळे वळण लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिशाच्या मृत्यूच्या तपास प्रकरणी दाखल केलेल्या याचिकेमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी आणि ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दिशा सालियनच्या मृत्यूच्या तपासाप्रकरणी दाखल याचिकेत सतीश सालियन यांनी Aditya Thackeray, अभिनेत्री रिया चक्रवर्ती, Sooraj Pancholi आणि Dino मोरियासह इतरांविरुद्ध गंभीर आरोप करत त्यांना अटक करण्याची मागणी या याचिकेमध्ये केली आहे. सतीश सालियन यांच्या म्हणण्यानुसार दिशा करिअरबाबत खूप फोकस होती, ती आत्महत्या करणं शक्यच नाही. पण तत्कालीन महापौर किशोरी पेडणेकर आणि मालवणी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तसेच दिशाच्या होणाऱ्या नवऱ्यानं हा अपघाती मृत्यू असल्याचा पोलीस निष्कर्ष मान्य करण्यासाठी आमच्यावरती दबाव टाकला. याच लोकांनी माझ्या कुटुंबाला सतत दबावाखाली आणि नजरकैदेत ठेवलं होतं. आमच्या प्रत्येक हालचालींवरती त्यांची नजर होती. पण दिशाची आत्महत्या नाही तर तिची हत्या करण्यात आली आहे आणि हत्याआधी तिच्यावरती सामूहिक बलात्कार करण्यात आल्याचा गंभीर आरोपही सतीश सालियन यांनी या याचिकेमध्ये केला आहे. सतीश सालियन यांच्या म्हणण्यानुसार एका बॉलिवूड पार्टीमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार होताना दिशानं पाहिले होतं. अशात प्रत्यक्षदर्शींच्या जबाबानुसार 8 जून 2020च्या त्या रात्री दिशाच्या मालवणी येथील घरात फक्त तिच्या जवळच्या मित्रांसोबत पार्टी सुरू होती. पण अचानक तिथे Aditya Thackeray, त्यांचा एक बॉडीगार्ड Sooraj Pancholi आणि Dino Morea हे देखील पोहोचले. दिशानं त्या पार्टीत जे काही पाहिलं त्यानंतर तिला जिवंत सोडणं अनेकांना गोत्यात आणणारं होतं आणि म्हणूनच तिचा काटा काढला गेला. हत्येपूर्वी दिशावर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि नंतर तिचा मृतदेह इमारतीजवळ ठेवून ती 14व्या मजल्यावरून खाली पडल्याचं भासवण्यात आलं, असंही सतीश सालियन यांनी दाखल केलेल्या याचिकेमध्ये म्हटलंय.
याचिकेत प्रत्यक्षदर्शींच्या जबाबाचा दाखला देण्यात आलाय. त्यानुसार दिशा जर 14व्या मजल्यावरून पडली तर त्या ठिकाणी तिचा मृतदेह आढळला, तिथं रक्त नव्हतं. दिशाच्या शरीराला कोणतंही फ्रॅक्चर, डोक्याला दुखापत, साधं खरचटलंही नव्हतं. सतीश सालियन यांच्या म्हणण्यानुसार इतक्या उंचीवरून पडूनही माझ्या मुलीच्या शरीरावरती, डोक्यावरती किंवा चेहऱ्यावरती कोणत्याही जखमांच्या खुणा नव्हता आणि अंतर्गत अवयवांचे नुकसान झाल्याचे न्यायवैद्यकीय अहवाल दिसून आले नाहीत. त्यामुळे ती 14व्या मजल्यावरून पडली नसल्याचं स्पष्ट होतं. दिशाच्या कपड्यांवरती किंवा तिला रुग्णालयात नेण्याच्या कपड्यांवरती कोणतेही रक्ताचे डाग आढळले नाहीत. हा सर्व विरोधाभास आहे. आत्महत्येला मिळता जुळता कोणत्याही गोष्टी यात नाही, असंही या याचिकेमध्ये नमूद केलंय. एवढंच नाही, मुंबई पोलिसांनी दिशाचा सामूहिक बलात्कार आणि हत्या झाल्याचं लपवून ठेवण्यासाठी सगळे पुरावे, फॉरेन्सिक रिपोर्ट, पोस्टमॉर्टम रिपोर्ट या सगळ्या गोष्टी बनावट तयार केल्या आणि गँगरेपच्या खुणा मिटवण्यासाठी पोलिसांनी पोस्टमॉर्टमसाठीही 50 तासांचा उशीर लावल्याचंही याचिकेमध्ये नमूद केलंय. या घटनेनंतर अनेक राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी अचानक सक्रिय झाले. याचिकेत नमूद केल्यानुसार आदित्य ठाकरे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवरून सतत संपर्कात होते. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही त्यांनी अनेक फोन कॉल्स केले. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी सुशांत सिंह राजपूत यानंही आत्महत्या केली आणि याच काळात रिया चक्रवर्ती सोबत आदित्य ठाकरेंनी 44 वेळा फोनवर बोलल्याचाही आरोप या याचिकेद्वारे करण्यात आलाय. त्यामुळे दिशा सालियान आणि सुशांत सिंह राजपूतच्या संशयास्पद मृत्यूचा थेट संबंध असल्याचा दावाही या याचिकेमध्ये सतीश सालियन यांनी केलाय. महत्त्वाचं म्हणजे सतीश सालियन यांनी दाखल केलेल्या या याचिकेत भाजपचे आमदार नितेश राणे आणि पत्रकार अर्णब गोस्वामी आणि यांनी आदित्य ठाकरेंवरती केलेल्या आरोपात तथ्य आहे असा उल्लेखही यावेळी करण्यात आलाय. एवढंच नाही, दिशाचा मृतदेह फार काळ ठेवू दिला नाही, आम्हाला लगेचच अंत्यसंस्कार करायला लावले. दिशाने ज्या इमारतीवरून उडी मारली म्हणतात त्या इमारतीचं आणि आसपासचं CCTV footage अचानक गायब झालं आणि त्या ठिकाणी असलेले अनेकांचे मोबाईल लोकेशन, CDR देखील पोलिसांनी घेतले नाही. हे अर्थातच संशयास्पद आहे. त्यामुळे दिशाच्या मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे, रिया चक्रवर्ती, संबंधित पोलीस अधिकारी आणि डॉक्टर्स यांना ताब्यात घेऊन त्यांची पुन्हा एकदा चौकशी झाली पाहिजे. या सर्वांची नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर चौकशी होणं गरजेचं आहे, अशी मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. त्यामुळे दिशाच्या प्रकरणात सामूहिक बलात्कार, खून आणि गुन्हेगारी कटाच्या आरोपाखाली आरोपींवरती गुन्हे दाखल करावे, तसेच उच्च न्यायालयाच्या अखत्यारीत हा तपास CBI, AIA कडे सोपवावा. या प्रकरणातील सर्व प्रमुख साक्षीदार, पत्रकार आणि अधिकारी समीर वानखेडे यांना पोलीस संरक्षण द्यावे. सर्व हटवलेल्या फाईल, CCTV footage आणि फेरफार केलेला न्यायवैद्यकीय अहवाल परत मागवावा. हे प्रकरण निष्पक्ष चालवण्यासाठी खटला महाराष्ट्राबाहेर हस्तांतरित करा आणि तसेच याचिकेत समीर वानखेडे यांना प्रतिवादी करण्याची आणि या प्रकरणात गोळा केलेले सर्व डिजिटल आणि न्यायवैद्यकीय पुरावे सादर करण्याचे आदेश देण्याची मागणीही या याचिकेमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे आता दिशा सालियन यांच्या मृत्यू प्रकरणी पुन्हा एकदा तपास सुरू होऊन आदित्य ठाकरे आणि इतरांची चौकशी होणार का आणि या प्रकरणातून कोणता मोठा खुलासा होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.